नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून श्रीकृष्ण केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाची फायनल अपडेट घेण्यासाठी आपल्याला आयोजकांनी या ठिकाणी बोलवलेले आहे. आज दिनांक आहे सतरा ऑगस्ट. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आता कशा पद्धतीनं मैदानाची तयारी झालेली?
मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे.
हां, तर आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
दीडशे प्लस नोंद झालेली आहे.
बरं, आज संध्याकाळी किती वाजेपर्यंत मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे?
आज संध्याकाळी दहा नऊ वाजेपर्यंत नोंद चालू राहील.
बरं, आणि लॉट किती वाजता निघतील?
लॉट साडेनऊला चालू होतील.
बरं, तर दादा, दीडशे गाडी झाली, जर क्षमतेपेक्षा जास्त गाडी आली तर आपली सगळी तयारी करण्यात आली?
हो, आलेली आहे.
किती जरी गाडी आली तरी आपण मैदान काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
आणि उद्या सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
उद्या सकाळी आठ वाजता चालू होईल.
बरं, आणि फायनल किती वाजता पाहायला मिळेल?
फायनल पाच वाजेपर्यंत पाहायला मिळेल.
बरं, परवानगी मैदानाची सगळी मिळाली?
हो, मिळालेली आहे.
त्याचबरोबर ज्या तांत्रिक त्रुटी होत्या, अडीअडचणी होत्या, अडथळे होते, ह्याच्या सगळ्या योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्या?
हो, सगळ्या अडचणी दूर करण्यात आलेल्या आहेत.
बरं, चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समोर येते महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे आहेत. प्रवीण शेठ नमस्ते.
नमस्ते.
प्रवीण शेठ, आज तुम्ही मैदानावरती आलाय, मैदानाची पाहणी केली, हे दुसरं मैदान इथं संपन्न होतंय, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
अ, पहिलं याच मैदानावरती एक मैदान संपन्न झालं होतं. अ, ते सुद्धा मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक अशा पद्धतीत पार पडलं होतं आणि त्याच पद्धतीतून खळद गावानं परत एकदा याच मैदानावरती हे उद्याचं मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
अ, बैलगाडी मालकांना सांगणं एकच आहे की आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे प्लस गाड्यांची नोंद ही झालेली आहे आणि शेवटच्या दिवशी बैलगाडी मालक अ, जोर धरतात नोंद करण्यासाठी, त्याच्याकरता आपले लॉटसुद्धा उशिरा निघतात. ती एक अडचण महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गाड्यांची नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचं.
चालतंय. त्यामुळे त्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, काय सांगाल, आता पुन्हा एकदा तुम्ही मैदानाच्या फाटीला भेट दिलेली आहे, कशा पद्धतीने आयोजकांनी फाटीमध्ये सुधारणा केलेली?
ज्या त्रुटी होत्या, दगडी होत्या किंवा एकार होतं, ते संपूर्ण आयोजकांनी दुरुस्ती केलेली आहे.
हा,
त्यामुळे सर्व गाडीवालांनी ह्या स्पर्धेला येऊन उपस्थित लावून हे करावं.
खाली एका दुसरा बारका गोटा होता तो पण उचलण्यात.
तो पण उचललेला आहे.
बरं, त्याचबरोबर ते तार कंपाऊंडचा ताराचा विषय होता, ते कसं काय
हो, तो पण तो पण त्या अं, शेतकऱ्याला विचारून ते तार कंपाऊंड आपण काढलेलं आहे, म्हणजे काढणार आहे ते आज.
बर काढणार आहे, म्हणजे सगळ्या योग्य ते खबरदारी घेण्यात आलेली आहे.
घेण्यात.
आतापर्यंत दीडशे ते दोनशे दरम्यान गाड्यांची नोंद झाली, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
हो. की नंतर तुम्ही अचानक म्हणजे सहाच्या नंतर तुम्ही सगळेजण नोंद करायचा प्रयत्न करता, त्यावेळेस लवकर करा, त्यामुळे लॉट लवकर निघतील. Yes.
चालतंय, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.